नमस्कार मित्रांनो, 23 नोव्हेंबर रोजी टीईटी पेपर होणार आहे. त्या संदर्भात कोणती सूचना आलेली आहे, मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. व्हिडिओ बघणार, व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. चला, शिक्षक पात्रता परीक्षेत एकाच वेळी छत्रपती संभाजीनगरमधील 35 आणि राज्यभरातील इतर केंद्रावरील टेक्नॉलॉजीद्वारे लक्ष ठेवले जाणार आहे. एवढेच नाही तर परीक्षा केंद्रात प्रवेश देताना विद्यार्थ्यांप्रमाणेच शिक्षकांची आणि भावी शिक्षकांची कागदपत्रे, ओळखपत्रांसह फेस रिकग्निशन तपासणी केली जाणार आहे. परीक्षेतील गैरप्रकार टाळण्यासाठी हे बदल करण्यात आलेले आहेत. त्यासाठी आपल्या संभाजीनगर विभागातील परीक्षांची पेपरनिहाय आकडेवारी. आपल्या संभाजीनगर विभागात 35 परीक्षा केंद्र दिलेले आहेत आणि त्यापैकी पेपर 1ला 11,134 विद्यार्थी आहेत आणि पेपर 2साठी 13,291 251 परीक्षार्थी हे परीक्षेला बसलेले आहेत. ही परीक्षा खूप काटेकोरपणे होणार आहे. शिक्षक पात्रता परीक्षेत फेस रिकग्निशन आणि केंद्राबाहेरील हालचालींना एकाच वेळी लक्ष देता येणार आहे, कारण की यावर्षी टीईटी देणारे राज्यभरातून 5 लाखांवर संख्या, यंदा परीक्षार्थींची संख्या 5 लाखांवर आहे. त्यामुळे ही परीक्षा खूप स्ट्रिक्ट म्हणजे काटेकोरपणे अंमलबजावणी या संदर्भात चालू आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी. धन्यवाद.